नाशिकमध्ये अठराशे झाडांची कत्तल होणार आहे आणि सरकारचं म्हणणं आहे त्याचं स्थलांतर करणं आणि स्थलांतर करू व एका झाडाऐवजी दहा झाडं लावू. पण ज्याचं नावच तपोवन आहे त्या तपोवनामध्ये साधू संत तप करण्यासाठी येणार, कारण तिथं प्रभू रामांचं अस्तित्व आहे. अशा तपोवनांना आपण व सरकारने जपावं हीच विनंती. आता ह्याला पर्यायी जागा काही पर नाशिककरांनी पर्यायी जागा सुचवलेल्या आहेत. त्यांच्या दालनात जे काही संभाषण दोन तीन दिवस झालं होतं ते यांनी आयुक्त साहेबांकडे मांडलेले आहेत. पर्यायी जागेवरती विचार करण्यात यावा आणि तिथे जाणाऱ्या कुंभमेळ्यातील भाविकांना एक नम्र विनंती आहे. जसे आपण फूल पान हार देवाला अर्पण करतो मनभावे, तसंच तपोवनासाठी एक झाड प्रत्येक भाविकाने अर्पण आणि वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याकडे अठराशे झाड नसून आपल्याकडे सहा करोड झाडं आपल्या तपोवनासाठी असतील, जेणेकरून आपल्याला आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलांसाठी, पशुपक्ष्यांसाठी आणि असंख्य छोटे सूक्ष्म मोठे पक्षी प्राण्या सर्वांसाठी जगण्यासाठी आपण एक झाड प्रत्येकाने भाविकांनी द्यावं आणि सरकारने ते झाड कमीत कमी प्राईजमध्ये द्यावं, एकदम कमी किमतीत. जसं आपण प्रत्येक वेळेस प्रोजेक्ट करताना अक्षरशः एक रुपयापासून ते बारा रुपयेपर्यंत आपण प्रत्येक झाड वृक्षारोपण करताना मोहीम राबवली जाते. तसंच माझी सरकारला एक सु कल्पना आहे, एक रिक्वेस्ट आहे की सरकारने तिथे झाडं अवेलेबल करून द्यावेत कमीत कमी प्राईजमध्ये आणि आपला संकल्प असावा सहा कोटी झाडांचा. धन्यवाद.